गोपीचंद पडळकर मुर्दाबाद, गोपीचंद पडळकर या गोप्याचं करायचं का?
जयंत पाटील साहब, तुम आगे बढ़ो. या गोप्याला सांभाळणाऱ्या गव्हर्नमेंटचं करायचं काय? या गोप्याला सांभाळणाऱ्या गव्हर्नमेंटचं करायचं काय? या गोप्याला सांभाळणाऱ्या गव्हर्नमेंटचं करायचं काय?
गली गली में शोर है, गोपीचंद चोर है. गली गली में शोर है, गोपीचंद चोर है. गली गली में शोर है, गोपीचंद चोर है. गली गली में शोर है, गोपीचंद चोर है.
राष्ट्रवादीचा बुलंद आवाज! राष्ट्रवादीचा बुलंद आवाज! बुलंद आवाज! जयंत पाटील साहब, तुम आगे बढ़ो. जयंत पाटील साहब, तुम आगे बढ़ो.
काय वाटतं?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल सगळ्या समाजाला, सगळ्या धर्मियाच्या लोकांना अत्यंत आदर आहे. आज तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला ओला दुष्काळाच्या संदर्भात होता, खरं म्हटलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी पवार साहेबांचा स्टेटमेंट आहे की ज्या ज्या वेळेला दुष्काळ पडला आणि शेतकरी अडचणीत आला, त्यावेळेला सोन्याचा नांगर फिरवून शेतकरी जगवण्याचा प्रयत्न पवार साहेबांनी केला. पवार साहेबांनी याची दखल देवेंद्र फडणवीसांनी घेतली पाहिजे. केवळ जाहिरातबाजी करण्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांनी तुम्हाला काय शिकवण दिली याचा अनुसरण जर केला असता आणि या शेतकऱ्याच्या पाठीमागे जास्त उभे राहिले असते, निश्चितपणाने आम्हाला शेतकऱ्यांना सगळ्यांना बरं वाटलं असतं. आता तरी त्यांनी संपूर्ण शेतकऱ्याला, मराठवाड्याच्या शेतकऱ्यांच्या अत्याचार महाराष्ट्रात आहे, पण मराठवाड्याच्या शेतकरी, नांदेड जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल, औरंगाबाद जिल्हा, संभाजीनगर जिल्हा असेल, या ठिकाणी निश्चितपणानं पंचनामे लवकर झाले पाहिजे आणि शेतकऱ्यांना न्याय या ठिकाणी मदत त्यांना मिळाली पाहिजे, अशा प्रकारचं आवाहन देखील या निमित्तानं.
महाराष्ट्राच्या राजकारणाचे पितामह भीष्म ज्यांना म्हटलं जातं, ज्यांच्याकडे बघितलं जातं, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मुख्यमंत्र्यांना फोन करून या वक्तव्याची दखल घ्यावी हे सांगावं लागतंय. काय वाटतं, राजकारणाचा स्तर खालावलाय का?
एकदम बिघडलेलं आहे. त्याच्याकरता बीजेपी जे संस्कृती आम्हाला शिकवते, त्यांची संस्कृती त्यांनी दाखवली की त्यांची संस्कृती ओरिजिनल काय. त्याचा स्तर निश्चितपणाने अत्यंत बिघडलेला स्तर आहे आणि याला दुरुस्त करण्याचं काम तरुणांना हाताशी घेऊन त्या ठिकाणी आपल्याला सगळ्यांच्या माध्यमातून करावं लागतं.
धन्यवाद सर.
गोपीचंद पडळकरचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आमच्या सोबत जमलात, त्याबद्दल तुमच्या पक्षाच्या वतीने विशेष आभार मानतो. परंतु हे निर्लज्ज सरकार गोपीचंद पडळकरचा राजीनामा घेत नाही किंवा त्याला काही सबक शिकवत नाही, तोपर्यंत पक्षाचा जसा जसा आदेश येईल तशा तशा पद्धतीने आपण पुढे आंदोलन करत राहू. आणि या गोपीचंद पडळकरचा राजीनामा पक्षाने घेतला पाहिजे, त्यांच्या भारतीय जनता पक्षाने, ही आपली महत्वाची मागणी आहे. परंतु आज शिवाजी उद्या त्याच्याबद्दल बरोबर दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो आणि विषय संपून टाकतो. परंतु या ठिकाणी आपल्याला हे सगळं संपल्यानंतर सीपी ऑफिसकडे जायचं आहे, सीपी साहेबांना आपल्याला निवेदन द्यायचं आहे. म्हणून आपण सर्व पदाधिकाऱ्यांनी हे आंदोलन संपल्यानंतर सीपी ऑफिसला चलावं अशी विनंती करतो. तत्पूर्वी या ठिकाणी आपल्या आदरणीय नेत्या सलगरताई या ठिकाणी आल्या. आमचं नशीब योगायोग आहे की आमच्या या आंदोलनात त्यांचा सहभाग लाभला आणि कोणतरी पक्षाचा कोणतरी ज्येष्ठ नेता या ठिकाणी यावा असं ते आल्यात. आणि निश्चितपणे मी त्यांना विनंती करेन की सलगरताई या ठिकाणी आम्हाला दोन शब्द मार्गदर्शन करावं.
जनता पार्टीचा बेताल आमदार गोपीचंद पडळकर, माणिकचंद पडळकर मी तर म्हणेन. गोपीचंद जे काय ते महाराष्ट्राने ह्या त्यांना सगळ्या पदव्या दिलेल्या आहेत. आम्ही कुठल्याही वैयक्तिक द्वेषापुढे बोलत नाही, परंतु महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राला कोणी गालबोट लावत असेल तर याद राखा, गाठ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याची आहे. आज महाराष्ट्राची मान शर्मेने खाली चालली आहे. एक तर जातीपातीचं राजकारण या भारतीय जनता पार्टीने लावून दिलंय. यामध्ये भारतीय जनता पार्टी बेताल वक्तव्य करून, आमदारांना पुढे करून, जयंत पाटील साहेबांसारख्या एका मोठ्या नेत्यावरती खालच्या पातळीवर टीका करत असेल तर महाराष्ट्रातली आई भगिनी सहन करणार नाही. या ठिकाणी मराठी मुलगी म्हणून मी सांगते, स्वर्गीय राजाराम बापू पाटलांना नाही, परंतु कुसुमताईंना जरूर गोपीचंद शिवी दिलेली आहे आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिलेला त्यांनी शिवी दिली आहे, अशी आमच्या भावना झाली. प्रत्येक माता भगिनीचा आज कुठे ना कुठे चारित्र्य हनन या वक्तव्यातून झालेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या बेताल आमदारांना संविधानाची शपथ घेऊन जर आमदारकी घेतली असेल तर लाज शिल्लक असेल तर माफी मागावी, बिनशर्त माफी मागावी, तरच महाराष्ट्रात गोपीचंद पडळकरांना फिरू दिलं जाईल, नाहीतर जतमध्ये त्यांना बंदिस्त करण्याची जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची.
राष्ट्रवादी काँग्रेस
त्यांनीच ऐकून घेतलं आमचं सगळं आणि आणि त्यांनी मान्य केलं की हे सगळं जे घडतंय ते चुकीचं आहे, त्याच्यावर आम्ही कायद्याप्रमाणे काय करता येईल आम्हाला निश्चितपणे आम्ही तुम्हाला मदत करू.
असं वाटतंय का झालेला प्रकार निंदनीय आहे आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करू हे आश्वासन दिलंय तर नुसतं तुमचं गोड बोलून बोळवण केली?
नाही, आम्ही त्यांना हे पण सांगितलं की राज ठाकरेची एकदा सभा इथे झाली होती, त्यावेळेला महाराष्ट्रभर त्या ठिकाणी त्याच्यावर केसेस झालेले होते. त्याच पद्धतीने या पडळकरवर सुद्धा जिथे जिथे गुन्हे दाखल झालेले आहेत, आम्ही केलेले आहेत आंदोलनाच्या मार्फत, त्या सगळ्या ठिकाणी त्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि त्याला जबर शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी.
आपले काही कार्यकर्ते सिडको पोलीस स्टेशनला गेले असतात, गुन्हा दाखल करून घेण्यास टाळाटाळ करण्यात आली, नकार देण्यात आला, याकडे आपण कसं बघता?
तर काही ठिकाणी नकार देण्यात आला तरी त्या ठिकाणी सुद्धा आणखीन जास्त पद्धतीनं आंदोलन करायला पाहिजे होतं. जोपर्यंत आंदोलनाची तीव्रता आपण वाढवणार नाही तोपर्यंत गुन्हे दाखल होणार नाही. कारण कसं आहे की सरकार शेवटी BJPचं आहे, हे होऊ नये अशा पद्धतीचं ते त्याच्यावर दबाव आणतात आणि ते होऊ नये या पद्धतीनं करतात. परंतु ज्या वेळेला आमची तीव्रता वाढेल त्यावेळेला कोणाचंही सरकार असू द्या तर त्यांना या ठिकाणी गुन्हे दाखल करावेच लागतील, त्या पद्धतीचं आमचं काम राहील.
झालेला प्रकार निंदनीयच आहे, पण आपल्याला असं वाटतंय का गुन्हा दाखल झाल्याने याला आळा बसेल, काय वाटतं?
थोडासा फरक पडू शकतो, कारण एकदा चांगला त्यांना शिक्षा झाली तर बाकीचे लोक विचार करतील आपण काय बोलावं, अशा पद्धतीचं होऊ शकतं.
आपण एक स्वतः राजकारणी आहात, आपल्याला राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव आहे. राजकारण्यांना अशा प्रकरणात शिक्षा होण्याचे प्रमाण हे 0% बरोबर आहे, काय वाटतं?
आता पेपरला पण आम्ही वाचतो, टीव्हीवर आम्ही बघतो किती टक्के लोकांवर गुन्हे आहे, किती खासदार आहे, आमदार आहे, आपण सगळे बघतो. कळलं काय? खरं म्हणलं तर <clears throat> कायदा झाला पाहिजे की कोणावरही शिक्षा झालेली असेल तर त्याला जोपर्यंत तो निर्दोष सुटत नाही, गुन्हे चालू असतात तोपर्यंत त्याला त्या पदावरून बाजूला केलं पाहिजे, तरच हे सगळं संपेल, अन्यथा हे संपणार नाही.
मुख्यमंत्र्यांची मूक संमती आहे का अशा गोष्टीला, असं वाटतं तुम्हाला?
असं आम्हाला वाटतं की मुख्यमंत्रीला जर अशा पद्धतीची माणसं माहिती आहे हे कसे वागतात समाजामध्ये, आणि तरीसुद्धा त्यांना तुम्ही MLC करता किंवा आमदार करता. हे त्यांना जाणीवपूर्वक BJPचं हे तंत्रच आहे की जाणीवपूर्वक हिंदू मुस्लिम झगडे लावायचे, त्या पद्धतीनं ग्रुप्स तयार करायचे आणि ते अंगावर माणसं सोडायची, अशा पद्धतीचं तंत्र आहे. आणि त्याच्यामध्ये ते फार दिवस यशस्वी होणार नाही. आपण बघतोय आता क्रांती निर्णया ठिकाणी बांगलादेश असेल किंवा नेपाळ असेल, निर्णया ठिकाणी तरुण वर्ग आता या ठिकाणी आंदोलन करायला सुरुवात झालेली आहे. निश्चितपणे हिंदुस्थानमध्ये देखील ती वेळ येणार आहे की अशा पद्धतीनं जर जातीयता वाढवण्याच्या संदर्भात, धर्माधर्मामध्ये फूट पाडण्याच्या संदर्भामध्ये हे या पद्धतीनं वागत असतील तर निश्चितपणाने या देशामधला तरुण या ठिकाणी उठून त्या ठिकाणी क्रांती केल्याशिवाय राहणार नाही.
आपल्या या शहराचे पोलीस आयुक्त मान्य पवार साहेब हे अत्यंत चांगलं व्यक्तिमत्व आहे. निश्चितपणाने अन्याय होणाऱ्या व्यक्तीला न्याय देणारं व्यक्तिमत्व ते आहे, त्यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे. आम्ही आज या शहरामध्ये गोपीचंद पडळकरच्या विरोधामध्ये मोठं आंदोलन क्रांती चौकात केलं. रात्री मुकुंदवाडी रात्री N7 CIDCO police स्टेशनला एक तक्रार गोपीचंद पडळकरांची दिली. आज मुकुंदवाडी पोलीस स्टेशनला एक तक्रार दिली. हे आंदोलन केलं नाही. त्याच्यानंतर आम्ही आता CP साहेबांची भेट घेतली आणि साहेबांना हे सगळी परिस्थिती समजून सांगितली की हा गोपीचंद पडळकर याच्याबद्दलचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. आजपर्यंतचं याचं जे काही वर्तणूक आहे कोणाबद्दल बोलण्याची, म्हणजे हे सगळं सुसंस्कृतीला सोडून आहे आणि अत्यंत निर्लज्जमपणासारखं तो दारूच्या नशेत असलेला बोलतो की कसा असतो काय त्याचं कळत नाही, पण तो एक मोठा ब्लॅकमेलर आहे, एक मोठा जुना गुन्हेगार आहे, त्याची पार्श्वभूमी अत्यंत वाईट आहे. पण हे असतानाही आताच किशोर पाटील साहेबांनी सांगितले की त्याला पक्ष कसा एवढं त्याला हे करतो, परंतु ह्या भारतीय जनता पक्षाने असेच काही पिसाळलेली कुत्री जवळ मुद्दाम ठेवलेली आहेत की त्यांना कोणत्याच पद्धती त्यांना ईडीला त्यांना काही करता येत नाही, सीडीना करता येत नाही, कुठल्याही याच्यामध्ये त्यांना अडकवता येत नाही मोठ्या नेत्याला, म्हणून त्यांनी पिसाळे कुत्री सोडलीत आणि अशा चांगल्या नेत्यांना बदनाम करायचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. त्याचाच भाग म्हणून काल जयंत पाटील साहेबांवरती जी काही या पडळकरांनी टीका केली, खालच्या पातळीवर जाऊन ते शब्द आपण वापरू शकत नाही, आपल्या सगळ्या आया बहिणी आहेत, परंतु त्याला सार्वजनिक कार्यक्रमामध्ये अशा पद्धतीचं तो भाषणात बोलायला लागतो, आपण एकट्यात बोलायला आपण शक्य होत नाही. अशा पद्धतीने निर्लज्ज व्यक्ती आहे, त्याच्याबद्दल काही म्हणजे बोलण्याला अर्थ नाही, त्याला कुठलीच स्तर नाही आहे त्याच्यासाठी, म्हणून त्या नालायकाचा आम्ही 100% निषेध केलाच आहे.
पोलीस स्टेशनपर्यंत जावं लागतं, गुन्हा दाखल करायची मागणी करावी लागते. हा प्रकार पुरोगामी महाराष्ट्राला आणि खास करून यशवंतराव चव्हाणांच्या महाराष्ट्राला परवडणार आहे?
हा या राज्याला परवडणारच नाही आहे. हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, यशवंतराव चव्हाणांनी घडवलेला महाराष्ट्र आहे. त्याच्यानंतर पावलावर पाऊल ठेवून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी या महाराष्ट्राला घडवलं, त्याच विचाराने ते चाललेत. आणि मला असं म्हणायचं की शरद पवार साहेबांनंतर आम्हाला जो काही या राज्याला वारसा आहे तो तो जयंत पाटलांचा आहे. आणि जयंत पाटलाची जी लोकप्रियता पाहून सनी, त्यांचं कार्य पाहून सनी त्यांना कुठंच करता म्हणून ही पिसाळलेली कुत्री अशा पद्धतीने ही बोगस वोटावर निवडून आलेला तो आहे.
पहिले त्यांना भारतीय जनता पक्षाने त्याला डायरेक्ट MLC केलं होतं. अशा नालायक लोकांना तुम्ही MLC करून तो जास्त त्या पक्षात जो जास्त गुन्हेगारी करील, चांगल्या विरोधातल्या चांगल्या नेत्याला त्रास देईल, त्यांच्याबद्दल वाईट बोलेल, त्याला प्रमोशन मिळतं. आणि त्याचं प्रमोशन म्हणून त्याला तिकीट दिलं, तिथं बोगस वोटावरती तो निवडून आला. आणि आताही त्याला सगळं संरक्षण आहे गृह खात्याचं, पोलिसाचं. आणि असं संरक्षण असल्यावर तो बिनधास्तपणे बोलतो, कोणाच्याबद्दल काही टीका म्हणून त्याचाच प्रकार हा कालचा आहे. तर निश्चितपणाने त्याला आम्ही आता इथं या राज्यातली जनता, आम्ही तर जिल्ह्यातला पुरता आहे, परंतु चौकटनं आम्ही रिपोर्ट घेतोय. या राज्यातले आमचा पक्ष पवार साहेबही त्याला माफ करणार नाही आणि आमचे शशिकांत शिंदे साहेब नवीन प्रदेशाध्यक्ष हे माफ करणार नाही. जयंत पाटील मात्र याच्यावरती एक शब्द बोलले नाही, परंतु आमच्या पक्षाचे नेते या ठिकाणी शांत बसणार नाहीत, आम्ही कार्यकर्ते शांत बसणार नाही. आणि निश्चितपणाने गोपीचंद पडळकरचा योग्य त्या पद्धतीने लोकशाहीच्या मार्गाने त्याचा जर कायदेशीर त्याच्यावर कारवाई केल्या नाही तर निश्चितपणाने महाराष्ट्राला या सरकारलाही परवडणारी बाब असणार नाही तुम्हाला. Thank you.